आज <coughs> प्रिन्सेस कटचा जो भाग आहे पुढचा आपल्याला कसा जोडायचा आहे आणि कशा पद्धतीने जोडायचा आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. तर तुम्ही हा जो व्हिडिओ आहे शेवटपर्यंत नक्की बघा. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आपण जो आहे पुढचा भाग आहे गळा वगैरे तयार करून घेतलेला आहे आणि अस्तर वगैरे आपण जॉईंट करून घेतलेले आहे. तर हे बघा, ह्याला सुद्धा आपण अस्तर वगैरे जॉईंट करून घेतलेला आहे आणि आपण इथं असा जोड दिलेला आहे अशा पद्धतीने. तर थोडासा आहे तो आपल्याला ब्लाऊज पीस कमी पडलेला होता. तर आपल्याला जो पुढचा भाग आहे तो आपल्याला कशा पद्धतीने जोडायचा आहे आणि कसा जोडायचा आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. तर तुम्ही आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला, हे बघा, ही जी आहे प्रिन्सेसची जी आहे कटोरी म्हणजे ह्याला जो आपला प्रिन्सेसचा जो पफ येतो तो पफ आपला व्यवस्थित आला पाहिजे. तर त्याच्यासाठी आपल्याला हे बघा ह्या पद्धतीने जोडायचा आहे.
तर हे पाहू शकता तुम्ही, हा जो आपला प्रिन्सेसचा जो पफ आहे तो आपला आपण जोडून घेतलेला आहे आणि तो पफ सुद्धा आपला एकदम व्यवस्थित आलेला आहे आणि त्याला फिनिशिंग सुद्धा छान आलेली आहे. तर आपल्याला ह्याच पद्धतीने आपल्याला दुसरा पार्ट सुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने जोडायचा आहे, तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप सोपा आहे प्रिन्सेस ब्लाऊज शिवायला, काही अवघड नाही आहे आणि कटिंगही त्याची खूप अवघड नाही आहे. आणि आपली जी कटोरी आहे ती थोडीशी आपण वडून घ्यायची आहे, म्हणजे वडून घेतली तर हा जो पूर्ण पार्ट आहे तो आपल्या प्रिन्सेस जो खालचा पार्ट आहे तो बरोबर याच्यामध्ये व्यवस्थित फिट बसणार आहे. तर हे बघा, हा भाग सुद्धा आपला आपण जोडून घेतलेला आहे. ह्याला सुद्धा पफ वगैरे एकदम छान आलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यावरून जे आहे दाबटीप मारून घ्यायची आहे. तर बघा, दाबटीप सुद्धा आपण लगेचच देऊन घेणार आहोत. ह्या पद्धतीने जो आहे आपण दाबटीप देऊन घेतलेली आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने दाबटीप देऊन घ्यायची आहे. ह्या पद्धतीने जो आहे प्रिन्सेसचा जो भाग आहे तो जोडून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. पफ सुद्धा छान आलेला आहे, त्याला अशा पद्धतीने जोडायचा आहे. तर आता काय करायचं आहे, आपल्याला आयपट्टी आणि हुकपट्टी करायची आहे. तर आयपट्टी हुकपट्टी कशा पद्धतीने करायची आहे, तर हे बघा, ह्या पद्धतीने जो आहे हा जो भाग आहे तो ह्या भागावर असा ठेवून घ्यायचा आहे. गळ्याचा जो आहे मध्य सेंटर काढून घ्यायचा आणि शोल्डर सुद्धा आपलं एकसारखं जुळून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही जो तुम्हाला हुकपट्टी नायपट्टी जी करायची आहे, हुकलुकपट्टीसाठी आपण मध्ये एक सरळ कट मारून घेणार आहोत. तर आपल्याला हुकलुक पट्टीसाठी आपण अस्तर घेणार आहोत. तर हे बघा, ह्या पद्धतीने जे आहे मी अस्तर फोल्डिंग करून कट करून घेणार आहे. म्हणजे आपल्याला 1.5 इंचाचं जी आपली आयपट्टी करायची आहे तर आयपट्टीला आपण 1.5 इंच घेणार आहोत.
ते बघा, आयपट्टी आपल्याला कशा पद्धतीने जॉईंट करायची आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. थोडंसं जो आहे आपल्याला जास्त मोठं वाटतंय हे, तर आपण ते कट करून घेणार आहोत. बघा, ह्या पद्धतीने मी अशी फोल्डिंग करून घेतलेली आहे. आणि मग आपल्याला जी आपली आयपट्टी आहे ती आपल्याला अशा पद्धतीने जोडायची आहे, पाहू शकता तुम्ही. आणि इथं जो आहे आपण कट मारून घेणार आहोत आणि मग आपल्याला इथं या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि मग आपल्याला वरतून इथं सुद्धा एक सरळ टीक मारून घ्यायची. आणि मग आपण जो आहे वरतून अशी एक दाब टीप आहे ती आपल्याला या पद्धतीने देऊन घ्यायची आहे. जो पण आपला दोरा आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा. दोरे वगैरे व्यवस्थित कट केले तर जे आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग आहे ती छान येते. म्हणजे कुठं जे काम आहे ते आपलं असं गिचमिड गिचमिड दिसत नाही, काम सुद्धा साफ आणि स्वच्छ दिसलं पाहिजे. हे बघा, ह्या पद्धतीने जे आहे आयपट्टी आपण करून घेतलेली आहे. तर आयपट्टीला बघा आय कसे करायचे आहे, तर आपण आता काही नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना आय करायला जमत नसेल तर त्यांनी काय करायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगते. आधी आपण हा एक आय करून घेतो. त्यांनी कशा पद्धतीने आय करायची हे बघा, ह्या पद्धतीने असं फोल्ड करून घ्यायचं. इथं जे आहे आपली पेनाने खून करून घ्यायची आणि मग परत एक आपल्याला ह्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं. मग इथं सुद्धा आपण जो पेन आहे किंवा आपण खडूचा वापर करू शकतो. तर ह्या पद्धतीने जे आहे आपण टिक मार्क करून घेतलेली आहे आपल्या आईला, म्हणजे आपले जे आय आहे ते सगळे व्यवस्थित येणार आहे. तर हे बघा, आय सुद्धा आता मी लगेचच करून घेणार आहे. आणि आपण आयपट्टी ज्यावेळेस करतो तर त्यावेळेस आयपट्टी करायला डबल फोल्डिंग जो आहे आपला जो हे जे कापड आहे तो आपल्याला डबलचं घ्यायचं आहे. म्हणजे कसं आहे ना, कस्टमरचे जे आय काही कस्टमरचे आपण जिथं आयपट्टी करतो तर त्या आयपट्टीला काय होतं, जे ब्लाऊज आहेत ते खराब होतात लवकर, जे आहेत ना ब्लाऊज ते फाटल्या जातात. तर मग त्यासाठी आपण ही एक ट्रिक्स वापरलेली आहे. तर आपण डबल जो आहे फोल्डिंगचा कपडा घेतलेला आहे. असं फोल्डिंग डबल कपडा घ्यायचा आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीने आय करा, तुमचे जे सुंदरचे ब्लाऊज आहेत ते आईजवळ म्हणजे लवकर जे आहेत खराब होणार नाही. ह्या पद्धतीने हे बघा आय करून घेते मी. आपले जे आय आहे ते संपूर्ण झालेलेच आहेत. आता शेवटचा आय राहिलेला आहे. हा जो आहे आपलं जी पण दोरी आहे ते आपण कटिंग करून घेणार आहोत. आता आपल्याला हुकपट्टी सुद्धा लगेचच करून घ्यायची आहे. हुकपट्टीला डबल कपड्याची काही आपल्याला गरज नाहीये. तुमच्याजवळ जर कपडा शिल्लक जर असला तर तुम्ही त्याला डबल कपडा वापरू शकता, पण नसला तर काहीच गरज नाहीये. आपल्याला हुकपट्टीला डबल कपड्याची काहीच गरज नसते. तर तो घेताना आपल्याला 1 इंच घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला फोल्ड करता आला पाहिजे. तर हे बघा ह्या पद्धतीने जो आहे मी ही पट्टी काढून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने तो मी जॉईन करून घेणार आहे. आपली आई पट्टी झालेली आहे. आता हुक पट्टी आहे ही. तर हुक पट्टी आपल्याला ह्या पद्धतीने जॉईन करायची आहे. तर काय होतं, जे आपण काही मैत्रिणी नवीन शिकतात त्यांच्याकडून आयपट्टी आणि हुकपट्टी जी आहे ती उलटपालट होऊन जाते. तर ज्यावेळेस आपण आय किंवा हुकपट्टी जोडतो तर हे बघा ह्या साईडने जर आपण जो आपला जो पार्ट आहे समोरचा तो हुकपट्टीसाठी तो समोरून ठेवायचा आहे आणि आयपट्टीसाठी तो आपल्याला असा उलटा ठेवायचा आहे. हे ध्यानात ठेवा. हे जर तुम्ही ध्यानात ठेवलं तर तुमची आयपट्टी जी हुकपट्टी आहे ती उलटपालट होणार नाही. झाली आपली आता हुकपट्टी सुद्धा आपली लगेचच झालेली आहे. हे बघा ह्या पद्धतीने जे आहे मी फोल्ड करून घेतलेला आहे आपल्या हुकपट्टीला. आणि मग आपल्याला हुकपट्टी जी आहे आतमध्ये ह्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आणि अशा पद्धतीने टीप मारायची. वरून टीप नाही मारायची. जर वरून जर तुम्ही जर ही जी टीप आहे ती वरून जर मारली तर जो ब्लाऊज आहे तो आपला म्हणजे हुकपट्टी जी आहे तिला असा पिळा पडल्यावानी होतो. तर टीप मारताना आपण ह्या पद्धतीने मारायची.
तर हे जे दोरे आहेत ते आपण व्यवस्थित कटिंग करून घेणार आहोत. तर हे बघा, हा जो आहे आपला प्रिन्सेसचा जो आहे पुढचा भाग आहे तो आपला तयार झालेला आहे. ह्याला पफ सुद्धा छान आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण म्हणजे प्रिन्सेसचा जो पुढचा भाग आहे तो आपला झालेलाच आहे. तर आता आपली काय राहिलेली आहे तर ब्लाऊजची फिटिंग राहिलेली आहे. तर चला मी तुम्हाला फिटिंग सुद्धा लगेचच दाखवून घेणार आहे. तर हे बघा, हा जो आहे मी गळा घेतलेला आहे ह्या पद्धतीने. नॉट जे आहे मी आधीच अटॅच करून घेतलेले आहेत. तर आपल्याला ह्या गळ्याला जे आहे चौकून आपल्याला लेस टाकायची आहे. तर आधी काय करू आपण, जी ब्लाऊजची जी फिटिंग आहे ती करून घेणार आहोत. तो फिटिंग हे बघा मी कशा पद्धतीने करते ते पण तुम्ही पाहू शकता. हे बघा, आपलं जे शोल्डर आहे ते आपलं एकसारखं जुळून घ्यायचं आहे, असं जॉईंट करून घ्यायचं, मागं पुढं होऊन द्यायचं नाहीये. आणि मग काय करायचं, आपल्याला जे आपली शोल्डर जवळून जी हुक आहे ती आपल्याला आपल्या मोंढ्यापर्यंत अशी तिरकी टीप मारायची आहे. इथून जी टीप आहे आपली अशी तिरकी घ्यायची, म्हणजे आपलं शोल्डर जे आहे ते उतरणार नाही. मी दोन टिपा मारून घेतलेल्या आहेत शोल्डरला आणि शोल्डर ह्या पण साईडने आपण आपला शोल्डर आहे ते जॉईंट करून घेणार आहोत लगेचच. एकसारखं हे बघा असं जुळून घ्यायचं आणि गळा रुंदीपासून ते आपलं मोंढ्या म्हणजे आपण जिथून बाही बसवतो जी मोंढा आहे त्या मोंढ्यापर्यंत आपल्याला अशी तिरकी टीप मारून घ्यायची आहे. ह्याच पद्धतीने. आणि तिथं पण थोडं तुम्हाला काही एक्स्ट्रा वाटेल ते आपण कटिंग करून टाकायचं. तर हे बघा, आता आपल्याला काय करायचं, आपलं शोल्डर का म्हणजे काही मैत्रिणींना शोल्डर जे आहे खूप मोठं नाही आवडत, तर काय करायचं, जे आपलं शोल्डर आहे हा जो भाग आहे बॅक साईडचा आणि फ्रंट साईडचा तो एकसारखा जुळून घ्यायचा. एकसारखा जुळून घेतल्यानंतर मग आपण काय करायचं, शोल्डरसुद्धा जे आहे आपलं एकसारखं जॉईंट करून घ्यायचं आहे. आणि मग आपल्याला थोडंसं शोल्डर आहे ते कट करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. हे झालं आपलं शोल्डरची सुद्धा आपली फिटिंग झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्या बायांना सुद्धा आपण अस्तर जॉईंट करून घेतलेला आहे. तर एल्बो बाही आहे, एल्बो बाही आहे. तर आता चला आपण बाहीसुद्धा लगेचच जॉईंट करून घेणार आहोत. तर बाहीसुद्धा कशा पद्धतीने जॉईंट करायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा, ही जी बाही आहे तर हे बघा, ही जी खोल बाजू आहे, ही खोल बाजू आहे ती आहे पुढच्या भागासाठी आणि ही जी मोठी बाजू आहे तर ती बाजू आहे मागच्या भागासाठी. तर काही मैत्रिणींकडून काय होतं, ज्या पण मैत्रिणी नवीन शिकतात त्यांच्याकडून काय होतं, तर ही जी बाजू आहे ती बॅक साईडला जाते आणि ही बाजू आहे ती फ्रंट साईडला येते. तर ह्याच्यामुळं काय होतं, तर आपल्या मोंढ्यामध्ये ते आहे प्रॉब्लेम भरपूर येतात. मोंढ्यामध्ये ब्लाऊज काचणे किंवा मोंढ्यामध्ये ब्लाऊजला फुगा येणे किंवा ब्लाऊज शोल्डरवरून उतरणे आणि फिटिंग, बाहीची जी फिटिंग आहे ती सुद्धा व्यवस्थित न येणे. तर हे लक्षात ठेवा, जी आपली जी खोल बाजू येते म्हणजे जी आपली कटिंगची जी आहे ही खोल बाजू आहे, ही बघा ही खोल बाजू ही आहे पुढच्या भागासाठी आणि ही जी मोठी बाजू आहे ती आहे मागच्या भागासाठी. तर हे बघा, ह्या पद्धतीने जे आहे आपण मध्य सेंटर काढून असा टक्स देऊन घ्यायचा आहे आणि आपण अशा पद्धतीने ही जी बाही आहे ती आपण जॉईंट करून घेणार आहोत. तर खूप सोपी पद्धत आहे, खूप काही अवघड नाही आहे ब्लाऊज शिवणं, पण मनावर जर घेतलं तर तुम्ही काही करू शकता. आपण जर ठरवलं तर आपल्याला हे काम करायचंच आहे तर ते आपण करणारच आहे. तर फक्त थोडासा म्हणजे कसं, जोवर आपण मनावर ठरवत नाही तोवर थोडासा प्रॉब्लेम येतो, पण एकदा ठरवलं ना तर तुम्हाला ब्लाऊज शिवायला काहीच प्रॉब्लेम येणार नाही, याची मी तुम्हाला 100% गॅरंटी देते. तर हे पाहू शकता, आपली बाही आहे ती आपण जॉईंट करून घेतलेला आहे. शोल्डर सुद्धा मध्य शोल्डर जे मध्य सेंटर आहे ते मध्ये चाललेलं आहे. दुसरी सुद्धा बाही आपण त्याच पद्धतीने आपल्याला त्याच पद्धतीने शिवायची आहे. तर हे बघा, तिला सुद्धा आपण मध्य टक्स आहे तो मारून घेणार आहोत. तर आपल्याला ह्या पद्धतीने शोल्डर आहे ह्याचं पण ह्या त्याच पद्धतीने जॉईंट करायचं आहे.
खूप म्हणजे तुम्हाला तुमच्यासाठी खूप बघण्यासारखा व्हिडिओ आहे हा. आपण प्रिन्सेसचा जो आहे पुढचा भाग आहे तो आपण कशा पद्धतीने जॉईंट केलेला आहे, आपण आईची हुकपट्टी सुद्धा कशी केलेली आहे, म्हणजे हा तुमच्यासाठी मी म्हणजे लाईव्ह गेलेली आहे, म्हणजे आधी पण गेलेली आहे, पण मला त्याच्यामध्ये एवढं म्हणजे बोलायला वगैरे व्यवस्थित जमलं नाही. म्हणजे पहिल्यांदाच गेलेले होते, तर एवढं काय बोलता नाही आलं. पण म्हणलं चला आता आपण थोडंसं बोलू पण या आणि आपण काम पण करू. तर आता किती वाजलेले आहेत? आता वाजले असतील 7 वाजलेले असतील. आता आपल्याला स्वयंपाक पण करायचा आहे. पण मग आधी आपल्याला काय करायचं आहे, जो आपण ब्लाऊज आहे तो आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. म्हणजे जे आपण फिटिंग आहे त्या ब्लाऊजची ती आपण लगेचच करून घेणार आहोत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर ज्या डबल टिपा आहेत त्या आपण लगेचच एक एक टिप जी आहे आपल्याला एक्स्ट्रा मारून घ्यायची आहे, ती पण आपण आता लगेचच मारून घेणार आहोत. आपण फिटिंगच्या ज्या आहे एक एक टिप जे आहे मी एक्स्ट्रा एक्स्ट्रा मारून घेणार. या साईडने सुद्धा आपण एक टिप जे आहे आपण एक्स्ट्रा आहे, अजून एक एक टिप आपण मारून घेणार आहोत.
आता आपण लगेचच आपल्या ब्लाऊजची जे आहे कटिंग सुद्धा लगेचच करायची आहे. तर हे बघा, पाहू शकता, आपल्या बाहीपासून ते शोल्डरपर्यंत आपलं संपूर्ण एकसारखं आलेलं आहे, कुठंच मागं पुढं झालेलं नाहीये. एक्स्ट्रा आहे ते आपण कटिंग करून टाकणार आहोत. आपल्याला ही साईड पण त्याच पद्धतीने जॉईंट करून घ्यायची आहे. आणि आपला जो एक्स्ट्रा जे होतं आपलं बाहीसाठी आपण कापल्या कटिंग नव्हती केली, त्याची आपण एक्स्ट्राच ठेवलं होतं, ते आपण कटिंग करून टाकायचं आहे. आणि जे पण तुमचं कमर आहे किंवा बंदी जो आहे तर तो आपल्याला आखून घ्यायचा आहे. फिटिंग करून घ्यायची आहे. दोरा संपलेला आहे, आपण आधी बॉबिन भरून घेऊ.
तर चला आता आपल्याला जे फिटिंगच्या टिपा आहे त्या पण आपण लगेच मारून घ्यायच्या आहे. तर आपले दंडघेर आहे म्हणजे दंडघेर येतोय 15 इंचाचा दंडघेर आहे, म्हणजे 7.5 इंचाचा आपला दंडघेर आलेला आहे. आपला कमर किती आहे? कमर आहे 31. ह्या साईडने सुद्धा आपण लगेच कमरेची फिटिंग आणि दंडघेराचं माप टाकून घ्यायचं आहे. संपूर्ण दोरी आहे ते आपण कटिंग करून घेतलेली आहे. तर आपला ब्लाऊज आहे तो फिटिंग झालेला आहे, तुम्ही पाहू शकता आपल्या ब्लाऊजची फिटिंग सुद्धा झालेली आहे. तर ह्या ब्लाऊजचं जे माप आहे ते आहे 36 इंचाचं माप आहे.
अरे बघा, मोठं माप आहे हे, 36 इंचाचं छातीचं माप आहे आणि 31चं कंबर आहे. तर पाहू शकता आपला ब्लाऊज आहे तो संपूर्ण फिटिंगही झालेला आहे आणि स्टिचिंग म्हणजे संपूर्ण या ब्लाऊजची झालेली आहे. तर तुम्हाला जो आहे आजचा ब्लाऊज आहे तो तुम्हाला प्रिन्सेसचा जो आपल्याला पुढचा भाग जोडायचा आहे तो तुम्हाला कसा वाटला आणि मी जर म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला जर आवडलं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.